जुन्नर तालुक्यातील उंब्रज या ठिकाणी वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आज दुसराही बिबट्या जेरबंद झाला. आयुष शिंदे ह्या 3.5 वर्षाच्या बालकावर बिबट्यानी हल्ला केला होता. त्यावेळी वनविभागाने या परिसरामध्ये 10 पिंजरे लावले होते. शुक्रवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास एक बिबट्या जेरबंद झाला, तर आज दुसरा बिबट्या जेरबंद झाला. या दोन बिबट्यांपैकी कोणत्या बिबट्याने आयुष शिंदे या बालकावर हल्ला केला होता हे मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. काल पकडलेला बिबट्या मादी होती, तर आज पकडलेला बिबट्या मादी की नर हे मात्र समजू शकले नाही. हे दोन्ही बिबटे माणिकडोह येथील निवारा केंद्रामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. आयुष शिंदे या बालकावर ज्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला त्या ठिकाणी बिबट्याच्या पावलांचे ठसे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहेत. वन विभागाने पकडलेल्या दोन्ही बिबट्यांच्या पंजाचे ठसे मॅच होतात का हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. ह्या दोन्हीपैकी कोणत्या बिबट्याने आयुष शिंदेवर हल्ला केला होता हे यातून समजू शकेल. तथापि परिसरामध्ये अद्याप देखील 7-8 बिबटे असावेत असा प्राथमिक अंदाज स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. Bureau report, VIGHNAHAR TIMES, उंब्रज क्रमांक 1.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.